तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं परत एका आमच्या नवीन व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग आहे थोडासा क्रिटिकल, कारण की मोरे सरांना चावलेलं आहे कुत्रं आणि साधं सुधं कुत्रं नाही चावलं बरं, चांगलं पिसाळलेलं कुत्रं चावलेलं आहे. आम्ही दोघे पण खूप घाबरलो होतो. सर्वांनी आम्हाला सिव्हिल हॉस्पिटलला जायची सल्ला दिली, कारण की हे इंजेक्शन दुसरीकडे दिल्या जात नाहीत, फक्त सिव्हिललाच अवेलेबल असतात. त्यामुळे आम्ही गेलेलो आहोत विष्णुपुरीच्या सिव्हिल हॉस्पिटलला. तिथं आम्हाला ऍडमिट राहायचं सांगितलं आणि एक एका तासाला, एक 2 तासाला असे इंजेक्शन मोरे सरांना दिली. कुत्रं चावणं हे तुम्ही इझी घेऊ नका बरं, कारण की कुत्रं पिसाळलेलं असो किंवा साधं असो, हे सोप्यात घ्यायचं नाही. हे सापापेक्षाही विषारी असतं. फक्त सापाचं विष लगेच चढतं आणि कुत्र्याचं जे आहे हे स्लो पॉयझन आहे. अशा प्रकारे आम्ही सिव्हिलला घेतलेले आहेत कुत्र्याचे इंजेक्शन. अजून 4 इंजेक्शन बाकी आहेत, ते 4-4 दिवसाच्या गॅप देऊन देणार आहेत. आमच्यासोबत ते एकच कुत्रं चावलेले, या वार्डमध्ये 9 पेशंट आलेले होते. एकच कुत्र्याने सगळ्यालाच चावलेलं होतं. अशा प्रकारे आम्ही दवाखाना तर केलाच, पण त्यासोबतच आम्ही कुंडलवाडीचं आयुर्वेदिक औषध सुद्धा आणलं. या औषधाच्या सुद्धा 8 पुड्या आहेत. 8 पुड्या 4-4 दिवस एक एक पुडी घ्यायची दह्यासोबत आणि 4 दिवसाचा गॅप ठेवून परत दुसऱ्या 4 पुड्या घ्यायच्या. अशा प्रकारे हे कुंडलवाडीचं आयुर्वेदिक औषध घ्यायचं आहे. थोडंसं जड जाते खायला, पण काय करणार, मजबुरी आहे, खावंच लागणार आहे. कशाला उगाच रिस्क घ्यायची. याचबरोबर घरात सुद्धा खाण्यापिण्याच्या बाबतीत सुद्धा पथ्य पाणी पाळायचे बरं का. औषध खाताना मोरे सरांचा चेहरा बघा कसा होत आहे. चला तर मग व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.